आपल्या बसमध्ये बघा कोण आहे, अभिदादा पण.
ते शिकतो ना होते ना आता काय
अभिदादा निघाला आहे त्याच्या गावी. दापोलीत पोचलोय आणि जोरदार पावसाने सुरुवात केला आहे. नमस्कार मंडळी, माझं नाव आदित्य कानसे, स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळींनो, गोविंदा संपला आहे आपला आणि निघालेलो आहे मुंबईला. मुंबईला जायसाठी पाय निघत नाहीत तरी पण जायला लागतं आहे, कामाला वगैरे जातो ना, त्याच्यामुळे काय मुंबईला जाणं गरजेचंच आहे. त्यानंतर परत गणपतीला गावी येणारच आहे, तर सुट्टी एवढी पॉसिबल होणार पण नाही, त्याच्यामुळे सो गणपतीसाठी सुट्टी ऑलरेडी टाकली आहे मी, त्याच्यामुळे डायरेक्ट गणपतीला आता गावी यायचं आहे. तर त्याच्यामुळे निघालेलो आहे. आता जातानाचा प्रवास आपल्या दिवा सावंतवाडीनीच असणार आहे. मी मोस्ट ऑफ दिवा सावंतवाडीनीच प्रवास करतो, कारण तो बरा पडतो. दिव्यावरून डायरेक्ट घाटकोपरला यायला बरा पडतो, गर्दी पण नसते रात्रीची म्हणून. काल गोविंदा नसले ना तो अंगणा बघा कसा होतो. हा आमचा लालमातीचा रस्ता आणि गावचं वातावरण एवढं भारी असतं ना, जे काय आपलं टेन्शन वगैरे असतं ना ते सगळं निघून जातं, कारण एन्व्हायरमेंट एवढं चांगलं आहे ना, खरंच वातावरण एक नंबर आहे. मस्त इकडे भात लावला आहे आणि कवाडी करून ठेवले आणि इकडे रस्ता आणि रस्त्याच्या बाजूला पाट पाण्याचा. भारी आहे कोकणातलं जीवन आहे ना, खरंच भारी आहे. पण कोकणात रोजगार नाही ना, त्यामुळे बरेच सारे लोकही मुंबईला जातात. दापोलीत पोचलोय आणि जोरदार पावसाने सुरुवात केला आहे. दापोलीचा बस स्टँड, त्या ST कुठे लागते तर तिकडे खेड ST तिथे लागेल त्या साईडला. आपल्या बसमध्ये बघा कोण आहे, अभिदादा पण.
ते शिकतो ना होते ना आता काय
अभिदादा निघाला आहे त्याच्या गावी आणि मी निघालो मुंबईला.
दिवा गाडी जिंदाबाद.
दिवा गाडी.
पाऊस आला रे भरपूर, थांबलेलो मध्ये बाईकने आलो,
हा नाही, मी सकाळी बघितलं, कोणतरी मला बोलला की निखिलला सकाळी निघाला म्हणून, बोला अविदाला सोडायला गेला असेल असंच संध्याकाळी असं असं.
सोडायला आलेला तो संध्याकाळी जाणार आहे, तिकीट काढलेली आता
तर चला दादा आता गावी मस्त, आता गणपतीला मग मग आता ओके.
नाही, आता जाणार, 2 दिवस राहणार, परत येणार, परत जाणार,
हां, दादाचा शेड्यूल भारी आहे, प्लॅन करून ठेवलं पूर्ण दादाने.
प्लॅन करून.
चला आता आपण खेडला पोचलोय आणि अभिदा आपण इकडनं आता संगमेश्वरला गाडी पकडू.
संगमेश्वर डायरेक्ट रत्नागिरी गाडी पकडून संगमेश्वर भेटू आता लवकरच.
<laughs> लवकरच भेटू. गणपतीच्या व्हिडिओ जोरदार असणार दादाच्या.
आता काय गणपती वगैरेचा माहोल करायला चाललाय, मुंबईला जाऊन परत मग गणपतीला येऊ गाडी घेऊन.
ओके. चला आता खेड रेल्वे स्टेशनवरून रिक्षा पकडले आणि निघालेलो आहे रेल्वे स्टेशन.
आत्ता आपण पोहोचलेलो आहोत खेड रेल्वे स्टेशनला आणि स्टेशनला रिन्यू होतोय, नवीन स्टेशन पाहायला मिळतं आपल्याला. आणि सकाळपासून पावसाने जोरदार अशी सुरुवात केला नाही तर काय थांबतच ना पाऊस. आता गर्दी तर काय एवढी दिसत नाही. आतमध्ये गेल्याच्यानंतर बघू, तिकीट वगैरे काढून घेऊया अजून. बाहेर जोरदार पाऊस चालू आहे आणि मस्त एक व्हेज थाळी मागवली आहे. उपवास आहे ना त्याच्यामुळे. मस्त टेस्ट आहे. चला, पाऊस थांबलेला आहे आणि आता ट्रेनचा पण यायचा वेळ झालेला आहे. आता चिपळूणपर्यंत आले, लाईव्ह अपडेट्स बघतोय मी. सो चिपळूणपर्यंत आले आता. चला चला, दिवा सावंतवाडी आलेली आहे. पाऊस पण येतोय, पण लवकर जागा भेटली पाहिजे बस, हीच देवाचरणी प्रार्थना. चला पुढे जाऊ. आहे तिची जागा आहे, ट्रेन तशी खालीच आहे. चला, दिवा गाडीमध्ये आपल्याला जागा भेटलेली आहे, पण बसायला नाही, सीट सगळ्या फुल आहेत. तशा म्हणायला गेलं तर वरती बसलं तर बसू शकतो, असं काय नाही, पण माणसं झोपलेत, उठवायला पण त्यांना बरोबर वाटत नाही. आणि गाडी सुटलेली आहे खेडवरून, आता थेट मुंबईला जाऊया. चला बाय बाय खेडवाल्यांनो, आता भेटू डायरेक्ट गणपतीला. गणपतीला रिटर्न यायचंच आहे. So tata bye bye. चला, मुंबईच्या प्रवासाला सुरुवात झाली आणि आता डायरेक्ट गणपतीला येणार तेव्हाच डायरेक्ट. आता काय जास्त दिवस नाही, आता थोडे दिवसच बाकी राहिलेले आहेत गणपती बाप्पांच्या आगमनाला.
ह्या साईडला मस्त गरम गरम समोसे घेतले. तर आता आपण रोह्याला I think पोचलो, कारण बाहेरचं स्टेशन समजत नाही, पण I think रोह्याला पोचलो असू. मस्त एकदम गरम आहेत, सो आधी खाऊया. आता रोहा आलाय आणि रोह्याला ट्रेन पूर्ण थांबले, सगळी माणसं आहेत ना उतरलेत खालती. आता इथे किती वेळ थांबते ना काय सांगू शकत नाही. बरीच लोक वायंदा वगैरे घेऊन आलेत मजबूत. आता पनवेल आलाय आणि बरीच सारी माणसं पनवेलला उतरले. सो पूर्ण गाडी आहे ना खाली झाली पूर्ण. आणि आता दिवा आल्याच्या नंतर आपल्याला सुद्धा उतरायचं आहे. सो मस्तपैकी झोपलोय आणि झोपून चाललोय. आज काय एवढी गर्दी नाही, त्याच्यामुळे सगळे सीट पूर्ण खाली आहेत, तिकडपासून इकडेपर्यंत, बाजूला पण बघा पूर्ण खाली आहे सीट्स. तर चला आता दिव्याला पोचलेलो आहे आणि जेवढं दाखवता आलं तेवढं दाखवण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. आता मुंबईला आलोय, परत गावी जायचं आपल्याला गणपतीला, तर त्याची सुद्धा व्हिडिओ येणार आहे. 4-5 दिवस आता मुंबईला काम वगैरे करू आणि परत गावी जाऊ. मित्रांनो, आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बाय, परत भेटू कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये.